नमस्कार मित्रांनो, History Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण Nobel पारितोषिक प्राप्त वैज्ञानिकांपैकी Irene juliot Curie यांची माहिती जाणून घेणार आहोत. Irene juliot Curie रसायनशास्त्रातील 1935 सालच्या Nobel पारितोषिक प्राप्त शास्त्रज्ञ. 1903 सालचे भौतिकशास्त्राचे Nobel पारितोषिक मिळविणारे पती पत्नी पेरी क्युरी आणि मारी क्युरी यांची इरेन ही कन्या. Irene curie यांचा जन्म 12 सप्टेंबर 1897 मध्ये पॅरिस येथे झाला. सुब्रोन विद्यापीठ आणि पॅरिस विद्यापीठात रेडियम इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण पूर्ण केल्यानंतर इरेन यांनी आपली आई मारी क्युरी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन सुरू केले. 1926 मध्ये संशोधक फॅड्रिक juliot यांच्याबरोबर इरेनचा विवाह झाला. 1932 मध्ये त्यांच्या आईनंतर रेडियम इन्स्टिट्यूटच्या प्रमुख पदावर त्यांची नेमणूक झाली. 1933 मध्ये Irene curie आणि नवरा juliot क्युरी हे दोघेही न्यूट्रॉनच्या अचूक वस्तुमानाची गणना करणारे पहिले वैज्ञानिक ठरले. Irene curie ह्या त्यांचे नाव वैज्ञानिक शास्त्रज्ञामध्ये यावे म्हणून प्रयत्न करत होत्या. हे करत असताना त्यांना एका रंजक प्रयोगातून एक नवीन सिद्धांत विकसित केला. अल्फा किरणांसह ॲल्युमिनियमवर गोळीबार करणाऱ्या प्रयोगादरम्यान त्यांना त्या ठिकाणी फक्त प्रोटॉन आढळले. या थेरीवरून त्यांनी प्रोटॉन हे न्यूट्रॉन व पॉझिट्रॉनमध्ये बदलण्याचा प्रस्ताव दिला. नंतर हा सिद्धांत 1933 मध्ये 7व्या सोल्वे परिषदेत सादर करण्यात आला. या परिषदेमध्ये भौतिकशास्त्र व रसायनशास्त्र समुदायातील नामांकित वैज्ञानिकांचा समावेश होतो. इरेन आणि त्यांचे पती यांनी त्यांचे सिद्धांत आणि निकाल आपल्या सहकारी शास्त्रज्ञांसमोर सादर केले. परंतु उपस्थित असलेल्या 46 वैज्ञानिकांपैकी बहुतेकांकडून त्यांच्या शोधाला टीका झाली. तरी देखील त्यांनी त्यांचे प्रयोग कधी थांबवले नाही. त्यानंतर आपल्या पतीबरोबर कृत्रिम किरणोत्सर्गी म्हणजेच कण व किरण बाहेर टाकणारी मूलद्रव्ये तयार करण्यात त्यांनी महत्त्वाचे संशोधन केले. या संशोधनासाठी फेडरिक juliot आणि Irene curie यांना 1935 सालचे रसायनशास्त्राचे Nobel पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. शास्त्रीय संशोधनाच्या सरकारी खात्यात उपसचिव पदावर इरेन यांची नेमणूक झाली. फ्रेंच अणुऊर्जा समितीच्या संघटनेसाठी 1946 सालापासून त्यांनी आपल्या पतीबरोबर कार्य केले. परंतु त्यांच्या कम्युनिस्ट विचारसरणीमुळे 1951 मध्ये त्यांना कामावरून दूर करण्यात आले.
1947 मध्ये सोब्रॉन विद्यापीठात प्राध्यापक पदावर त्यांची नेमणूक झाली. रेडियम प्रयोगशाळेच्या संचालिका म्हणून त्या तेथे काम बघत असत. तेथे त्यांना रेडियमच्या आणि त्यांच्या बरोबरीने इतर रासायनिक पदार्थाच्या सतत संपर्कात राहावे लागे. येथे संशोधन करीत असताना बरीच वर्षे किरणोत्सर्गी पदार्थ सतत हाताळले गेल्यामुळे याचा त्यांच्या शरीरावर परिणाम झाला आणि रक्ताचा कर्करोग होऊन त्यातच पॅरिस येथे 17 मार्च 1956 मध्ये त्यांचे निधन झाले.
व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व कमेंट करा व आमचे चॅनल History Marathi subscribe करा.